प्रकारच्या चर्चा करतोय, आमच्यावर आरोप करतोय. आपल्याला माहिती आहे की बापू थिगळेंना पहिला नगराध्यक्ष दिलीप मोहितेंनी केला, सन्मान केला. अडीच वर्षाच्या कालखंडात मला एकदा सुद्धा त्या नगरपालिकेमध्ये बोलवलं आहे आणि त्या ठिकाणी काय केलं आहे सगळ्या राजगुरुनगरच्या ग्रामस्थांना माहिती आहे. त्यानंतर बी जे पीमध्ये गेले, परत राष्ट्रवादीत आले. सकाळी आमच्याकडे तिकीट मागायला, दुपारी बी जे पीकडं आणि खिशामध्ये शिवसेनेचा ए बी फॉर्म घेऊन तयार होते. कोणीच देत नाही म्हणल्यावर ए बी फॉर्म तिथला दिला. असा उमेदवार तुम्ही त्या ठिकाणी जर निवडला असेल तर, आणि तुम्ही आज टीका करता की तुम्ही आमचे उमेदवार पळवले, तुम्हाला माणसं सांभाळता येत नाही, त्याला आमचा दोष काय? आणि म्हणून अशा प्रकारच्या टीका करून राजगुरूचा प्रश्न सुटणार आहे का? गेल्या एक वर्षामध्ये दादा आम्ही आमच्या लोकांनी निर्णय घेतला, दुर्दैवानं मला अपयश आलं, पण आम्ही सत्तेपासून बाजूला गेलो. राजगुरुनगरमध्ये त्यांनी एक रुपयासुद्धा आणला नाही. आज माझी राजगुरुनगरवासियांना विनंती आहे हात जोडून की या जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा आहेत, राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, अर्थमंत्री आहेत. जर परत राजगुरू शहराला विकासाच्या पाठीवर आणायचं असेल तर राजगुरुनगरची नगरपालिका ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ताब्यात द्या. इथला नगराध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा करा. एक चांगलं व्यक्तिमत्व आपल्याला अध्यक्षपदाकरता दिलं आहे, त्यांनी बँक व्यवस्थितपणानं चालवलेली आहे, ते आपल्या गावचा प्रपंचसुद्धा व्यवस्थितपणानं चालवतील. आणि म्हणून एक संयमी, बोलणार कमी, कम काम जास्त करणार अशा प्रकारचं नेतृत्व राजगुरू शहराला नगराध्यक्षाच्या रूपाने लाभणार आहे. आपण कुठेही मागं पाहू नका. आणि किरण आहेत आणि हे सगळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे जे उमेदवार आहेत यांना आपण भरघोस मतांनी निवडून द्या, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.